नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आज 1 ऑक्टोबर पासून मोठे 5 बदल. 1 ऑक्टोबर पासून सामान्य माणसांसाठी UPI ते भारतीय रेल्वे प्रवासापर्यंत अनेक गोष्टी बदलल्या आहेत. सणासुदीच्या काळात LPGच्या किमतीत वाढ झाल्यानं ग्राहकांना धक्का बसलाय, तर भारतीय रेल्वेनं ऑनलाईन रेल्वे तिकीट बुकिंगचे नियमही बदललेत, ज्याचा परिणाम रेल्वे प्रवाशांवर होणार आहे. 1 ऑक्टोबर पासून सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे गॅसची किंमत. गेल्या काही महिन्यात ऑइल मार्केटिंग कंपन्यांनी 19 किलोच्या व्यावसायिक LPG gas सिलेंडरच्या किमती कमी केल्या होत्या, परंतु ऑक्टोबरच्या पहिल्या दिवशी त्यात वाढ करण्यात आली आहे आणि दिल्ली ते मुंबईपर्यंत ते महाग झाले आहेत. दुसरा बदल हा हवाई प्रवासाशी संबंधित आहे, कारण सप्टेंबर महिन्यात विमान इंधनात कपात केल्यावर आता सणासुदीच्या काळात कंपन्यांनी ATFच्या किमतीत मोठी वाढ केली आहे. तिसरा बदल, रेल्वे तिकीट बुकिंगमध्ये फसवणूक रोखण्यासाठी भारतीय रेल्वेनं 1 ऑक्टोबर 2025 पासून नियमांमध्ये बदल जाहीर केलेत, जे आजपासून लागू होऊ शकतात. या अंतर्गत ज्यांनी आधीच आधार व्हेरिफिकेशन केलंय, तसेच आरक्षण सुरू झाल्यानंतर पहिल्या 15 मिनिटात ऑनलाईन तिकीट बुकिंग करू शकतील. नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियानं 29 जुलै रोजीच्या एका सर्क्युलरमध्ये माहिती शेअर केली होती की सर्वात जास्त वापरल्या जाणाऱ्या UPI फीचर्सपैकी एक असलेले peer to peer P2P calculate transaction काढून टाकणार आहेत आणि हे 1 ऑक्टोबर 2025 पासून लागू केलं जाईल.